नमस्कार माऊली, मी ज्ञानदा. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी निमित्त आरोही ग्रुपच्या माझ्या मैत्रिणी आज विठ्ठलाचं भक्तिगीत सादर करणार आहेत. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नामा म्हणे बा श्रीहरी, नामा म्हणे बा श्रीहरी, आम्ही नाचो पंढरपुरी, आम्ही नाचो पंढरपुरी. असा पंढरपूरचा महिमा फार थोर आहे. असंख्य वारकरी दरवर्षी आषाढी एकादशीला या विठ्ठलाचे सुंदर गोमटे रूप पाहण्यासाठी येतात. तहान भूक विसरून वारीमध्ये अखंड विठ्ठल नामाचा गजर करीत जेव्हा ते विठ्ठलाला भेटतात तेव्हा त्याला पाहून त्यांचे सगळे कष्ट ते विसरतात. संत तुकाराम महाराजांची गाथा, संत एकनाथांचे भागवत आणि अनेक संतांनी लिहिलेले अभंग यामध्ये विठ्ठल भक्ती आपल्याला दिसून येते. भक्ती बरोबरच जीवनाबद्दल मार्गदर्शन सुद्धा संतांनी आपल्याला दिलेलं आहे. माऊली ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता आपल्यासाठी मराठीमध्ये आणली, ज्यामध्ये जीवनाचे सार सांगितलेलं आहे. रसिक हो, आपण अभंग ऐकतो, पोथी वाचतो, पण या आपल्या आयुष्यात काय काम करतात हे आत्ताच्या युगातील एका छोट्या बालगोपाळानं सांगितलंय. त्याचा तो व्हिडिओ इतका आज लोकप्रिय आहे की तो तुम्ही पण पाहिला असणारच. त्या बालगोपाळाचं नाव आहे भक्त भागवत. आणि त्याला जेव्हा एका शो मध्ये विचारलं गेलं की भगवद्गीता आपण का वाचली पाहिजे, तेव्हा त्यानं सांगितलं, तुम्ही जेव्हा दुकानातून इलेक्ट्रॉनिक टॉय विकत घेता तेव्हा त्याच्याबरोबर मॅन्युअल येतं, त्यामध्ये लिहिलेलं असतं याचा वापर तुम्ही कसा करावा. तसंच भगवद्गीता हे आपल्या जीवनाचं मॅन्युअल आहे. छोट्याशा उदाहरणातून त्याने किती समर्पक असं आपल्याला भगवद्गीतेचं सारच पटवून दिले, नाही का? या छोट्याशा भक्त भागवतचा बेस्ट फ्रेंड देखील श्रीकृष्णच आहे बरं का. आणि तो सांगतोय, हाय हॅलो मत बोलो, हरे कृष्णा बोलो, हरे कृष्णा बोलो. तर भक्त भागवत यानं जे सांगितले त्याप्रमाणेच आज आम्ही विठ्ठलाचा गजर सादर करत आहोत. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. दरबारी आले रंगाणी राव, दरबारी आले रंगाणी राव, सारे एक रूप नाही भेदभाव, सारे एक रूप नाही भेदभाव, गाऊ नाचू सारे होऊनी निसंग, गाऊ नाचू सारे होऊनी निसंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. जनसेवे पायी काया झिजवाई, जनसेवे पायी काया झिजवाई, धाव सोसुनिया मने रिझवावी, धाव सोसुनिया मने रिझवावी, ताल देऊनिया बोलतो मृदंग, ताल देऊनिया बोलतो मृदंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. ब्रह्मानंदी देह उडूनिया जाई, ब्रह्मानंदी देह उडूनिया जाई, एक एक खांब वारकरी होई, एक एक खांब वारकरी होई, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.